buwa vinod chavhan यांनी कीर्तनकार आणि वारकरी संप्रदाय यांची जाहीररित्या माफी मागितली आहे. सिंधुदुर्ग जिल्हा वारकरी संप्रदायाचे कार्याध्यक्ष संतोष राऊळ, सेक्रेटरी गणपत घाडीगावकर, खजिनदार मधुकर प्रभुगावकर, सदस्य दीपक मडवी, राजा पडवळ, विजय सुतार आदी प्रमुख पदाधिकाऱ्यांसह फोंडाघाट परिसरातील वारकरी संप्रदायाचे सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. भजनी buwa vinod chavhan यांना फोंडाघाट येथील राधाकृष्ण मंदिरात या वक्तव्याचा जाब विचारला. त्यानंतर सर्वांच्या उपस्थितीत भजनी buwa vinod chavhan यांनी जाहीर माफी मागितली आहे. ह भ प या शब्दांची खिल्ली उडवून अश्लील पद्धतीनं कीर्तनकारांवर केलेली टीका त्यांना फारच महागात पडली. भजनी buwa vinod chavhan यांनी माफी मागून आपण अशी चूक पुन्हा करणार नसल्याचं मान्य केलं.
भजनी buwa vinod chavhan यांनी डबलबारी सामन्यात हबब कीर्तनकारांबद्दल त्यांनी जे वक्तव्य अश्लील आणि वाईट अशा पद्धतीचे वक्तव्य केलेले होते, याबद्दल आज आम्ही या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्हा वारकरी संप्रदायाने त्यांना या शब्दाचे जाब विचारलेला आहे आणि ते शब्द त्यांना मागे घेण्यास सांगितलेले आहे. तर त्यांनी जाहीररित्या माफी मागावी अशा पद्धतीची मी त्यांना विनंती करतो. आता ते बोलतील.
या ठिकाणी हरिभक्त पारायण सिंधुदुर्ग जिल्हा वारकरी संप्रदाय, हरिदास कीर्तनकार संप्रदाय हे सगळे लोक या ठिकाणी जमलेले आहेत. आणि जो प्रकार त्या दिवशी त्या डबलबारीच्या माध्यमातून झाला, माझ्या तोंडातून जे शब्द निघाले ते जाणीवपूर्वक मी केले नव्हते, तरी अनावधाने माझ्या तोंडातून आले. त्याच्याबद्दल मी मनापासून नम्रतेने सगळ्या संप्रदायाची मी माफी मागतो. पुन्हा अशी चूक सगळ्या कीर्तनकारांची आणि सगळ्या भजनी संप्रदाय, वारकरी संप्रदायाची मी माफी मागतो जाहीर, कारण मी नम्रतेने माझ्याकडनं ते अनावधानाने चुकून शब्द आलेले आहेत, ते मी परत मी माघारी घेतो.
कीर्तनकारांची.
पुन्हा चूक अशी कधी होणार नाही असं मी जाहीर प्रामाणिकपणे सांगतो आणि सर्वांची पुन्हा एकदा माफी मागून हा विषय इथेच संपावावा आणि याच्यानंतर पुन्हा अशी चूक होणार नाही. याच्यापुढे संपूर्ण ग्रुपला किंवा सर्व जेवढे वारकरी संप्रदाय यांनी हा विषय इथे संपून आम्हाला मला या ठिकाणी सहकार्य करावे. रामकृष्ण हरी.